सकाळ सकाळी सर्वसामान्यांच्या घरामध्ये याचा आवाज आला म्हणजे दिवसाची सुरुवात झाली. नमस्कार, Mi Manisha तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. अपेक्षा आहे की तुम्ही सगळेजण खूप छान, मस्त आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आनंदी असाल. तर आज आहे रविवार आणि सकाळची गडबड काही नाही आज, कारण निवांत असणार आहे. रविवारची सुट्टी असते आणि निवांत असते. मुलं झोपलेत अजून आणि उठल्यानंतर सकाळी पाठीमागे हे झाडं बघायला पाठीमागे यायची एक सवय लागली मला. उठल्यानंतर मी एकदा तरी पाठीमागे डोकावतेच, तर म्हटलं आलेच आहेत तर तुम्हाला ही वेला फुलं जी आहेत आलेली ती दाखवूयात. घेवड्याची फुलं वेल आहे आणि त्याला अशी फुलं आलेली आहेत आणि कुठे कुठे घेवडासुद्धा आलेला आहे. आणि हे शेवग्याचं झाड आहे, मम्मीने लावलं होतं मागच्या वेळी तेव्हा ती आली होती तेव्हा 7-8 महिने झाले लावून आणि भरपूर आता मोठं झालं आहे, पत्र्याच्या वरती गेले पूर्ण आणि त्या अशा शेंगा लागल्यात घेवड्याच्या. तर खूप छान वाटतं जेव्हा आपण अशी काहीतरी गोष्ट करतो आणि ती शेवटी अशी फळाला येते. जास्त याला येत नाही घेवडा, कारण थोडासा मावा पडतो, कीड पडते थोडीशी. तर मार्केटमध्ये जेव्हा जाईन तेव्हा थोड्याशा घेवड्या शेंगा आणीन आणि त्यामध्ये त्या शेंगा मिक्स करून त्याची भाजी करेन. आज आहे रविवार, तर आज सुट्टीचा दिवस आहे आणि सुट्टीच्या दिवशी थोडंसं स्वतःकडे लक्ष द्यायला वेळ मिळतो. आणि भरपूर दिवस झाले केसांसाठी काहीच म्हणजे केसांना काही लावलं वगैरे नाही आणि केसांकडे खूप दुर्लक्ष होते कामांमधून. तर म्हटलं की केसांना एक पॅक करून लावूयात आणि केस भरपूर गळायला लागलेत. प्रत्येक वेळेस दरवेळेस जेव्हा विंचरते तेव्हा असा छोटा बॉल तयार होईल इतकी केस माझी गळत आहेत. तर म्हटलं की आज पॅक करून लावूयाच. आणि इथे मी ॲलोवेराचं एक पान घेतलेलं आहे त्याच्यासाठी. कोरफडीचं पान धुवून घेतलं आणि एका भांड्यामध्ये आता पाणी गरम करायला ठेवते. त्यामध्ये मी घालणार आहे फ्लॅक्सीड, तर त्याचं जेलसुद्धा मला करायचं आहे. आता हा पॅक जो आहे तर तो मला मिक्सरमध्ये करायचा आहे आणि मग त्याआधी शेंगदाणे वाटून घेते खिचडीसाठी. आणि आज संकष्टी आहे तर खिचडी पण करणार आहे आणि साबुदाण्याचे वडेसुद्धा करणार आहे. भरपूर दिवस झाले साबुदाण्याचे वडे केले नव्हते. मुलांना तर खिचडीच आवडते म्हणून नको म्हणत होते साबुदाणा वडा करण्यासाठी, पण मला खिचडी खाऊन खूप कंटाळा आला आहे. त्यामुळे म्हटलं की साबुदाण्याचा वडा करूया. भरपूर दिवस केलंसुद्धा नव्हतं. तर इथे आधी ते बाकीचे साहित्य जे आहे म्हणजे साबुदाण्यासाठी शेंगदाण्याचं कूट आणि साबुदाण्याच्या वड्यासाठी थोडंसं साबुदाणा पण वाटून घ्यायचा आहे, तर ते आधी वाटून घेते, नाहीतर मिक्सर मग नंतर मग पुन्हा ओला होणार ते पॅक करण्यासाठी. कारण माझ्याकडे एकच भांडं आहे मिक्सरचं, बाकीची भांडी जी आहेत तर ती खराब झालेली आहेत, त्यामुळे हे एकच भांडं आहे माझ्याकडे. त्यामुळे आधी हे जे खिचडीचं जे आहे साबुदाण्याचं तयारी तर ती आधी करून घेते आणि त्यानंतर मग पॅकचं जे आहे तर ते वाटणार आहे, त्यामुळे हे आधी तयार करून घेते सगळं.
आता साबुदाण्यासाठी वड्याची रेसिपी सगळ्यांना माहितीच आहे, पण थोडक्यात सांगते तुम्हाला. आधी शेंगदाण्याचा कूट करून घेतला आणि त्यानंतर मग थोडासा साबुदाणा जो आहे तो पण बारीक करून घेतला वड्यासाठी. पण काय झालं की त्यामध्ये मी थोड्याशा मिरच्या पण घातलेल्या आहेत, म्हणजे एकत्रच दोन्ही पण बारीक होईल म्हणून. पण ते झालं आहे गोळा साबुदाण्याचा आणि मिरच्या झाल्यात वेगळ्या, म्हणून तो गोळा आधी बाजूला काढून घेतला आणि थोड्याशा मिरच्या त्यात राहिल्या होत्या ते त्यानंतर वाटल्या. मग हे बारीक करून घेतलं. आता पॅकची तयारी करते. ॲलोवेराचं पान जे आहे त्यातला जो गर आहे तर तो काढून घ्यायचा आहे. मगाशी गरम पाण्यामध्ये फ्लॅक्सीड मी उकळायला ठेवले होते, तर ते बाकीचं शेंगदाण्याचं कूट आणि साबुदाणा वाटेपर्यंत ते थोडंसं घट्ट झालं, कारण थोडंसं थंड झालं ना ते की जेलच्या फॉर्ममध्ये ते येतं आणि पटकन ते गाळणीतून गाळत नाही. तर मग हे झालं आहे घट्ट, जेलच्या फॉर्ममध्ये झालेलं आहे आणि पूर्ण काहीच खालून गाळत नव्हतं. तर मग त्याला पुन्हा मी गरम केलं थोडंसं पाणी टाकून. आणखीन गरम गरम असेल ना त्याच वेळेला ते गाळून घ्यावं लागतं, नाहीतर मग ते घट्ट होतं जेल टाईपमध्ये. तर हा जेल आहे ते मी डायरेक्टलीच मिक्सरच्या भांड्यामध्येच गाळते, चमच्याने असं हलवून हलवून गाळायचं आहे, कारण ते पटकन गाळलं जात नाही. त्यानंतर त्यामध्ये मी थोडंसं तांदळाचं पीठ घालते. पीठ नसेल ना तर तांदूळ बाजूला शिजत ठेवायचा आणि त्याचं जे पेज निघतं, पाणी निघतं पांढरं व्हाईट कलरचं, तर ते जे आहे तर ते पण आपण त्यामध्ये घालू शकतो. आता हे पीठ आणि ॲलोवेरा आणि फ्लॅक्सीडचं जेल हे तिन्ही एकत्र करून मिक्सरमध्ये फिरवून घेतलं मी, म्हणजे केसांना लावायला सोपं पडतं. तर आता हे जे आहे ना पॅक, तो पूर्ण मुळापासून ते पूर्ण केसांच्या टोकापर्यंत लावून घ्यायचं, कारण ते केसांसाठी पण चांगलं आहे आणि आपल्या केसांच्या हेल्थसाठी पण चांगलं आहे. म्हणजे त्याच्यामुळे ना केस चांगले वाढतातसुद्धा, केस स्ट्रॉंगसुद्धा होतात. तर ते आपल्या मुळांशी लावून ते मुळांमध्ये सुद्धा छान असं जिरलं पाहिजे. मसाज करत करत लावायचं आहे, स्कॅल्पलासुद्धा लावायचं आहे चांगल्या प्रकारे मसाज करत करत, आणि केसांच्या मुळांनासुद्धा लावायचं आहे, पूर्ण केसांना पण लावायचं आहे. केस तर चांगली होतातच आणि तांदूळ आणि फ्लॅक्सीड आहे त्याच्यामुळे केसांची वाढ जी आहे तर ती पण चांगली होते आणि प्लस गळायचं पण कमी होतं. असं त्याचे फायदे आहेत. तर बघू आता सतत लावलं पाहिजे आठवड्यातून एकदा तरी. तर आता बघू जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी लावेन हे. आणि ते लावल्यानंतर केसांना छान असा मसाज द्यायचा, त्यामुळे काय होतं की आपल्या स्कॅल्पमध्ये चांगलं ते मुरतं आतमध्ये. चला आता केसांना तर लावून घेतलं आणि आता बाकीची कामं होईपर्यंत चांगलं ते व्यवस्थित 1-2 तास तर राहतं केसांना, म्हणून मी आधी लावून घेतलं केसांना, म्हणजे बाकीची कामं होईपर्यंत चांगलं व्यवस्थित आपल्या केसामध्ये ते राहतं. तर आता मगाशी मी शेंगदाण्याचं कूट वाटून घेतल्या, त्यामध्ये मग साबुदाणा थोडासा वाटून टाकला होता, त्यातच मिरची पण टाकली होती. पण मिरचीचा मला अंदाज लागत नाही, कधी कधी काही काही मिरच्या ते तिखट पण असतात, काही काही कमी तिखट पण असतात. तर 3-4 मिरच्या घातलेल्या, पण मला कमी वाटत होत्या, म्हणून त्यामध्ये थोडंसं मी लाल तिखट टाकलेलं बिना मसाल्याचं.
ते आणि त्यामध्ये बाकीचं आपलं मीठ आणि बाकीचं म्हणजे काय आपल्याला उपवासाला चालतं तर त्यामध्ये ते घालायचं आणि मग असे पीठ मळून घ्यायचं ते आणि असे वडे थापायचे. पातळच थापते मी, जाड थापत नाही. जाड थापलं तर काय होतं की पटकन तळतसुद्धा नाही आणि आतून थोडे असे कच्चे कच्चे लागतात. तर पातळ थापले की चांगले आतून शिजतात पण कच्चे पण राहत नाहीत आणि कुरकुरीत पण होतात छान. चला आता वडे तर करून झाले तयार. आता दोघांना आधी खायला देते, कारण दोघांना जायचं आहे केस कापायला, तर त्या दोघांना आधी खायला देते आणि त्या दोघांना पाठवते. कापले दोघांचे पण?
हा. सेमी सेमी.
जंगल कमी झालं डोक्यावरचं आहे ना.
मम्मी सांग ना याला.
काय करतोय?
हे बघ, मम्मी मागच्या वेळेस असं केलेलं.
नाश्ता तर वडे खाल्ले, आता दुपारला मला खिचडी करायची आहे. तर सगळं आधी बाकीचं आवरून घेतलं. नेहमी मी कसं करते की सकाळ आधी पहिला किचनचं सगळं आवरून घेते, कारण नंतर पुन्हा पसारा नको वाटतं किचनवरती. मग पुन्हा दुपारचं असेल ते असून दे किंवा सकाळचं नाश्त्याचं असू दे, दोन्हीसुद्धा मी सकाळचं करून घेते आणि किचन आवरून घेते. नाहीतर मग एकदा किचन सकाळचं आवरलं की पुन्हा मग दुपारचं काहीतरी करायचं असलं तर मग ते पुन्हा पसारा पडतो, पुन्हा ते किचनवरचं आवरायचं, ते नाही आवडत, कारण सकाळचीच किचन साफ करायची सवय लागली. त्यामुळे सकाळचंच मी नाश्ताचं आणि दुपारचं काय असेल ते सकाळच एकदमच करून घेते आणि किचन सगळं आवरून टाकते आणि मग त्यानंतर बाकीचं कामाला सुरुवात करते. आज संडे असल्यामुळे थोडंसं वेळानं उठले आणि वेळानं उठलं ना की बाकीची कामंसुद्धा वेळानं होतात. नाश्ता करून झाला आणि नाश्ता थोडासा वेळानंच झाला, त्यामुळे म्हटले की आधी कपडे धुवून टाकूयात, कारण मग कपड्यांना वेळ लागला की मग संध्याकाळपर्यंत सुकत नाहीत लवकर कपडे. पण रोज कसं करते की आधी किचन आवरून घेते, किचन सगळं पसारा जो आहे, जेवण वगैरे काय असेल तर दुपारचं संध्याकाळ, दुपारचं आणि सकाळचं नाश्ता दोन्ही पण एकाच वेळी मी करते सगळं आणि मग किचन सगळं आवरते. त्यानंतर मग कपडे वगैरे काय असेल ते घरातलं बाकीचं काम करते. पण आज थोडासा वेळ झाला, त्यामुळे म्हटलं की आता नाश्ता तर झाला आहे, तर आता कपडे धुवून टाकूयात आणि मग बाकीचं खिचडी जी आहे तर ती करून मग किचन सगळं आवरून घेऊयात. ठेव, हळूच ठेव. हां, दुसरी पण अगरबत्ती हे कर, पेटव. अरे वर दिव्याला पेटव.
पडलं.
आणि दिवाला वाळ आणि आधी अगरबत्तीला, आणि अगरबत्तीला. संध्याकाळचं जेवण झालं आणि जेवण झाल्या झाल्या प्रेमला देवाला दिवा लावायला सांगितला आणि आता नैवेद्याचं ताट भरून देते त्याला आणि त्यालाच नैवेद्य पण दाखवायला सांगणार आहे.
तुम्ही मला म्हणलं शेवटचं, आता झालं ते शेवटचं सगळं.
चौकोन काढ पहिला, देवासमोर ठेव ताट, तिकडे तिकडे समोर चौकोन काढ, देवाच्या इथे चौकोन कर पाण्याने. हां, त्याच्यावर ताट ठेव. आता पाण्यामध्ये हात बुडव आणि दोन वेळा हे कर, फिरव ताटाच्या भोवत्याने.
TV GB GB GB.
हां, नमस्कार कर. झालं झालं झालं.
चला, मुक्ती झालं, मुक्ती झालं.
दोघांना जेवायला दिलं आणि हे पेंटिंग जे आहे तर ते मी जवळजवळ 2 आठवडे झाले काढते. पहिल्या गुरुवारी मला पूर्ण करायचं होतं, पण ते काही झालंच नाही. रोज थोडं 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 जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी थोडं थोडं काढते. तर आज म्हटलं की थोडंसं एक तासभर बसून काढून घेऊयात हे आणि त्यानंतर मग जेवण करूयात, कारण मग जेवण केलं की मग खूप कंटाळा येतो. आणि थोडंसं आता झालं आहे पूर्ण, फक्त थोडंसं आता जे ज्वेलरी आहे देवीचे तर त्याला थोडंसं डिटेलिंग करायचं बाकी राहिलं आहे, ते करायचं आहे. जेवण झालं आणि नेहमीसारखं आम्ही बाहेर फेरी मारायला निघालो. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. vlog आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.